बातमी भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या दौऱ्यासंदर्भात. भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे पालघर दौऱ्यावर आहेत. पदवीधर मतदारसंघ निवडणुकीचा ते आढावा घेणार आहेत. विधान परिषदेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. सर्वच राजकीय पक्ष आता सक्रिय झालेले पाहायला मिळतात. महायुतीकडून आणि महाविकास आघाडीकडून त्यांचे त्यांचे उमेदवार घोषित करण्यात आलेले आहेत. आता या संदर्भात याच पार्श्वभूमीवर बावनकुळेंचा हा दौरा महत्त्वाचा असणार आहे. विक्रमगड, पालघर आणि नालासोपारा येथे चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नेतृत्वात बैठक पार पडणार आहे. पदवीधर निवडणुकीसाठी भाजपानं आता कंबर कसल्याचं पाहायला मिळालंय. कार्यकर्त्यांची आज महत्त्वपूर्ण बैठक असणार आहे. चंद्रशेखर बावनकुळे या बैठकीत काय बोलणार, काय चर्चा होणार आणि काय सूचना देणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे पालघर दौऱ्यावर आहेत. खरं तर विधान परिषदेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. विधान परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीकडून आणि महाविकास आघाडीकडून उमेदवार घोषित झालेले आहेत. आता या उमेदवारांसाठी स्वतः जे ज्येष्ठ नेते आहेत ते मैदानात उतरल्याचं पाहावयास मिळतंय. तसाच बावनकुळेंचा हा दौरा महत्त्वाचा असणार आहे. पदवीधर मतदारसंघ निवडणुकीचा ते आढावा घेतील. विक्रमगड, पालघर आणि नालासोपारा येथे चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नेतृत्वात बैठक पार पडेल. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंचा पालघर दौरा आहे. विधान परिषदेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि या संदर्भात हा दौरा महत्त्वाचा असणार आहे. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच प्रज्ञा, आपण बघतो लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर आता भाजप पक्षाने कंबर कसलेली आहे आणि आपण बघतो भाजपचे सर्व नेते आता कामाला लागलेले आहेत. त्यामध्ये भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचा पालघरचा दौरा आज आहे आणि आपण बघितलं तर पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी आज चंद्रशेखर बावनकुळे याचा आढावा घेणार आहेत आणि आपण बघतो विक्रमगड, पालघर आणि नालासोपारा येथे चंद्रशेखर बावनकुळे बैठका देखील घेणार आहेत आणि आपण बघतो पदवीधर निवडणुकीसाठी भाजपने आता कंबर कसली असून आज एक कार्यकर्त्यांचा महत्वपूर्ण बैठक देखील त्या ठिकाणी बोलवण्यात आलेली आहे.
जी
कारण की लोकसभेची निवडणूक आपण बघता मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडीकडनं पराभव हा महाराष्ट्रामध्ये पत्करावा लागला होता आणि त्याच्या उत्तर देण्यासाठी आता भाजप पक्षाने तयारीला सुरुवात केलेली आहे. भाजप पक्षाने कंबर कसलेली आहे.
जी
त्यावरती आज चंद्रशेखर बावनकुळे पालघरमध्ये बैठका घेणार आहेत, कार्यकर्त्यांच्या बैठका घेणार आहेत.
जी जी
तसंच आपण बघितलं तर पदवीधर निवडणूक आता येतात आणि त्या देखील निवडणुकीसाठी भाजपने आता तयारीला लागलेला आहे आणि यासाठी चंद्रशेखर बावनकुळे आपण बघितलं तर विक्रमगड, पालघर आणि नालासोपारा या येथे बैठका घेणार आहेत. चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नेतृत्वाखाली या बैठका होणार आहेत आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी कार्यकर्ते आणि पदाधिकारी देखील उपस्थित राहणार आहेत.
जी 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 धन्यवाद मनोज, तुम्ही दिलेल्या माहिती.
प्रज्ञा.